नमस्कार, मी G.TABADE SIR आपलं पोलीस भरती बॅचमध्ये आपलं स्वागत करतोय. आता सध्याच्या कंडिशनमध्ये बघा, पोलीस भरतीचं वारं आहे, चालू आहे आणि येणाऱ्या काही कालावधीमध्ये, काही दिवसामध्ये पोलीस भरती होण्याची शक्यता दाट आहे. आणि माझ्या मतानुसार फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात भरतीची ॲड येण्याची शक्यता आहे. त्यामुळं आपल्या ग्रामीण भागांच्या विद्यार्थ्यासाठी एक आपण पोलीस भरती बॅच 2025 घेऊन येत आहे. ही बॅच 5 February 2025 पासून सुरू होणार आहे आणि या बॅचचा वेळ असणार आहे सायंकाळी 7 ते 10. या बॅचसाठी ॲडमिशनसाठी किंवा या बॅचला प्रवेश घेण्यासाठी तुम्हाला संपर्क करायचा आहे 8600889676. लवकरात लवकर या बॅचला प्रवेश घेऊन आपला प्रवेश निश्चित करा. धन्यवाद.